श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे संत तुकाराम आणि वैश्विक सिद्धांत. आकर्षणाचा वैश्विक सिद्धांत जाणून घेत असताना त्यातला ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड हा भाग सांगतो की आपल्याजवळ जे जे काही आहे, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी, म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासारख्या गोष्टी आपल्याला मिळत राहतील. तुकाराम महाराजांना ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, यातून हेच सुचवायचे आहे असं मला वाटतं. पण आपण मात्र ठेविले अनंते तैसेची राहावेचे अर्थ आपापल्या परीने आणि सोयीने लावले. उगाचच हव्यास धरू नये, नशिबात असेल तेवढंच मिळतं, किंवा अंथरूण पाहून पाय पसरावेत, किंवा उगाच जास्त खटाटोप किंवा आटापिटा करण्याची गरज नाही, किंवा अल्पसंतुष्टी माणसंच समाधानी असतात, असं काहीतरी. थोडक्यात आहे त्यात समाधान माना आणि गप्प बसा, अशा प्रकारचे सोयीस्कर अर्थ आपण त्यातून काढले. पण या प्रकारातून कृतज्ञता दिसतेय का? तर नाही. तर उलट तक्रार, तडजोड, शैथिल्य आणि कार्यशून्यता दिसते. श्रोते हो, आताच्या काळात कौटुंबिक गरजा, महागाई इत्यादीचा विचार करता पाय आधीच अंथरुणाच्या बाहेर आलेले असतात. त्यामुळे अंथरुण वाढवणं क्रमप्राप्तच आहे हे जरी खरं असलं तरीही तुकाराम महाराजांचे विधान आत्ताही लागू होतेच आणि ते परिपूर्णपणे आकर्षणाच्या वैश्विक सिद्धांतावर आधारित आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, या वाक्यातून अल्पसंतुष्टी राहा असं त्यांना सुचवायचं नसून कृतज्ञता व्यक्त करा आणि चांगलं कार्य करत राहा. मग हे युनिव्हर्स म्हणजे तुकोबांच्या भाषेत पांडुरंग तुम्ही सतत कृतज्ञता व्यक्त करतच राहाल अशा गोष्टी तुम्हाला देत राहील, हे तुकोबांना सुचवायचं आहे.